मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. या तरुणाने कुत्र्यासोबत केलेल्या त्या कृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये एक कुत्रा आणि एक गाडीवर बसलेला तरुण दिसत आहे. तो तरुण कुत्र्याची मस्करी करत होता. तो कुत्र्याला बिस्किट देण्याचं नाटक करत होता. कुत्र्याला त्याने खायला दिलं तर नाही, उलट त्याला मारण्याचा प्रयत्नही करत होता. बिचारा कुत्रा भूक लागली असल्यामुळे तिथेच तो सहन करत होता. हे सर्व तिथे आलेल्या दुसऱ्या तरुणाने पाहिले. त्याला राग अनावर झाला. त्याने त्या तरुणाच्या एक कानाखाली खेचली. एवढंच नाही तर तो तरुण कुत्र्याला घेऊन बाजूच्या दुकानात गेला. तिथून त्याने बिस्किटं घेतली आणि कुत्र्याला खाऊ घातली. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी देखील प्रतिक्रिया दिल्या आहेत. जर तुम्हाला मुक्या प्राण्यांना खाऊ घालता येत नसेल, त्यांची मदत करता येत नसेल तर त्यांना हकलून लावायचा किंवा मारण्याचा अधिकारही तुम्हाला नाही. या दुसऱ्या तरुणाने केलेल्या कृत्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.